जेव्हा हा ब्रेड खाणं घरात आलं, केमिकल खत औषधांचं, तेव्हाच माझ्या घरामध्ये आजार सुरू झाले. एका काडीपासून किती फुटवा होतो, एका बीपासून किती बी तयार होतंय, एका दाण्यापासून किती दाणे तयार होते, हे मी स्वतःच्या शेतात करून दाखवलं बचत गटांना आणि शेतकरी गटांना. मी सांगते, ह्या कामामध्ये मला कृषी खात्याने विरोध केला, कंपनीवाल्यांनी केला, दुकानावाल्यांनी केला. मी खंबीरपणे उभी राहिले, कधी ना कधी तुम्हाला इकडंच वळावं लागेल. आणि आता कृषी केंद्र मला बोलितात, फुलाचे झाडं लावल्या जातात, तिला सोशे झाडं लावल्या जातात, त्याच्यातून थोडा भाजीपाला लावा ना, येलवर्गी लावा ना, मुलांना सुद्धा माहिती होईल आणि खायला चांगलं भेटेल. ती लाखी 4-5 बियाची लाखी बनवायची, हातात बांधायची, बांधायची तोपर्यंत बांधायची, ते बी कुठंतरी लावायचं, त्या बियाचा येल वाढेल, त्या बियाचं आयुष्य वाढेल, तसं लाखी बांधणारं सुद्धा आयुष्य वाढेल. आता इथं प्रत्येक व्यक्ती तिथं गेलो कागद पाहून बोलते, मोबाईल पाहून बोलते, आणि मला तर कागदही कळत नाही, मोबाईलही कळत नाही, मी कशा का पाहून बोलणार आहे हो. ज्या दिवशी प्रत्येकाचं ताट विषमुक्त होईल ना, त्या दिवशी माझ्या मनाला मी म्हणेल का माझं काम खूप मोठं झालं म्हणून. प्रत्येक गावात मी म्हणते, प्रत्येक गावात एक एक रायबाई तयार झाली पाहिजे, प्रत्येक गावात हे काम सुरू झालं पाहिजे आणि हे गावरान बेणे हे प्रत्येकाच्या बांधापासून गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या शेतात पिकलं पाहिजे. आता इथं प्रत्येक व्यक्ती तिथं गेलो कागद पाहून बोलते, मोबाईल पाहून बोलते, आणि मला तर कागदही कळत नाही, मोबाईलही कळत नाही, मी कशा का पाहून बोलणार आहे हो आणि काय सांगणार आहे तुम्हाला, नाही का. पण फक्त मी जेवढं काम केलेलं आहे आणि जे काम समाजासाठी केले, जी समाजासाठी सेवा केले, हीच फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. कारण माझं शिक्षण अजिबात नाही, मला लिहिता वाचता काहीच येत नाही. पण हे काम करताना मला लहानपणापासून समाजात काहीतरी चांगलं काम करायचं अपेक्षा होती. पण माझा सुद्धा प्रवास एवढा कठीण होता का आम्ही 8 भावंड होतो आणि 7 बहिणी होतो. शिक्षण नाही घेता आलं, शेती काम, माझं माहेर सासर तेच गाव, वडिलांच्या इकडे शेती आणि इकडे पण शेतीच होती. पण एक बहीण 9 महिन्याची असताना सगळ्या मुलींना आई सोडून गेली. माय आई गेल्यावर सगळं माया संपत्ती ना, आई गेल्यावर सगळं जातंय. पण वडिलांनी नाही, साती मुली सांभाळून धरल्या आणि त्यांची गरिबी असल्यामुळं त्यांना शाळा नाही शिकवता आली, पण त्यांनी ज्ञान बाकी मुलींना संस्कार दिले. 1 महिन्यानी 2 महिन्यांनी मुली बसवायच्या, माणसासंग कसं बोलायचं, कसं राहायचं, कसं काम करायचं, कसं वागायचं, गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही, टाकीचे गाव सोसल्याशिवाय देवपणा येत नाही. चांगल्या कामामध्ये मरून निघायचं पण सरून निघायचं नाही, हे वडिलांनी शिक्षण दिलं. कारण ते पण शाळा शिकेल नव्हते, ते पण अडाणीच होते आणि शेतीमध्ये कसं काम करायचं हे शिक्षण दिलं. मग वडिलांबरोबर आम्ही काही बहिणी काम करायचो, काही गाई म्हशी पण वळायचो. आणि वडिलांनी सांगितलं होतं गरिबी आली तर कधी लाजू नाही म्हणून. मग हे काम करताना गरिबी असल्यामुळं माझं 12 वर्षीच लग्न झालं त्या गावामध्ये, त्याच गावामध्ये झालं. आणि इकडं पण माझ्या पतीबरोबर मी शेती कामच करायला लागले. शेती काम करता करता त्या टायमाला आता ही ताई एक प्राण्यांचं संरक्षण करते, मला तिचा खूप अभिमान वाटला. त्या टायमाला रात्रीच्या शाळा निघाल्या होत्या बरं का, म्हणजे मी आजच सांगते, मी कधी सांगत नाही, पण रात्रीच्या शाळा निघाल्या. एक गाव होता ताई, एक वाडी होती. आणि त्या सरांना मी म्हणले का आम्ही महिला 10-10 5-5 रुपये देऊन तुम्हाला एक महिन्याचे पैसे देऊ, पण आम्हाला थोडं पाटी वाचता आली पाहिजे किंवा सही आली पाहिजे, अशा 10-20 महिला शिकू. ते म्हणे चालेल. बरं तेव्हा गाड्या नव्हत्या आणि ते गावात राहत होते, मुलांना शिकवायला एक अशी वाडी वस्ती होती, त्या वाडीत जात होते. आता ते 2 दिवस आले, 2 दिवस मला महिला गोळा करताच गेलं. तिसऱ्या दिवशी 100 महिला गोळा केल्या वस्तीवरून आणि सर जेवले खावले आणि पाय पाय त्यांच्या पैसे बिचारा गाड्या नव्हत्या, पाय पाय येत होते. त्यांना रस्त्यामध्ये 2 वाघ भेटले, 2 वाघ भेटले होते, तिथूनच मांग पळून गेले. आम्ही आहे रात्रभर वाट पाहतोय, सर का यात ना, शर का यात ना. तेव्हा गुरुजी म्हणायचे, गुरुजी का यात ना, गुरुजी का यात ना. गेल्या बाया निघून. सकाळचं म्हणले का हो गुरुजी तुम्ही येणार होते नाही आले? म्हणजे ताई मी इथून हात जोडायचं तर कोपरापासून जोडितो पण नाही येणार. म्हणले काय झालं? म्हणे 2 वाघ गावाच्या साईडला निघालो, 2 वाघ भेटले, आम्हाला कुणीकच पळता येईना. म्हणले अहो ते जंगलातले ते काहीच करते नाही, तुम्ही थोडे साईडला झाले असते बाजूला निघून गेले असते. नाही नाही म्हण, आम्हाला बघतानीच कसं तरी वाटलं, तेव्हा दररोज जर ते भेटले तर आम्हाला रस्त्यानीच खाऊन टाकतील. नाही ते शिक्षण घेता आलं नाही तर आज कसं आहे मला थोडंफार शिक्षण घेता आलं असतं. पण मग हे काम करता करता मी बचत गट तयार केले. बचत गटामधून मी रोपं तयार करू लागले. मी ऊसतोडी कामदार होते, आज खूप थोड्यामध्ये सांगते मी थोडक्यात. ऊसतोडी कामदार होते, मला समाजात चांगलं काम करायचं होतं. मी ऊसतोडी आले का आता ह्या टायमाला पट्टा पडला, आता घरी गेले का आमच्या का खूप दुर्गम भाग आहे, खूप डोंगरावर गाव आहे, पाऊस धड धड पडतो पण आता प्यायला पाणी नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मग ऊस तोडायला यायचो आणि इकून गेले का मी रोपं तयार करू लागले. रोपं तयार करून पाऊस पडला का बचत गटाला एक एक दोन then द्यायचे. हळदी कुकाचा कार्यक्रम घेऊ लागले, त्याला पण माझ्या पैसा नसायचा काही वाण म्हणून द्यायला, मी एक एक रोपच देऊ लागले. रोपं देता देता बाईप संस्था तिथं आली कामानिमित्त, त्यांच्यामार्फत मी रोपं देऊ लागले. मग मला त्याच्यातून 4 रुपये भेटू लागले. आणि त्याच टायमाला ह्या हायब्रेड खाण्याचा, गावठी खाण्याचा, केमिकल खतांचा, औषधांचा माझ्याच घरामध्ये सगळं शेतामध्ये आलं. मी माझं स्वतःचं अनुभवलं का माझं जे बालपण होतं, माझं इकडं लग्न झाल्यावर मला 1-2 वर्षांनी खूप माझा छळ चाला माझ्या घरामध्ये खूप. का म्हणजे एक गरिबाची मुलगी होते मी, म्हणून मला खूप छळ चाला. आणि इकडं तर वडिलांनी सांगितलं होतं मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. मग मी एवढा छळ, मी 25-40 वर्ष गायच्या गोठ्यामध्ये प्रवास केला. 4 बाळाला जन्म मी गायच्या गोठ्यामध्ये दिला. संध्याकाळचं डिलेवरी झालं तर सकाळचं मी सगळं उठून काम केलं. 7 दिवसाच्या बाळा पाठीची बांधून शेतामध्ये काम केलं 4 बाळांच्या टायमाला, कारण मला नुसतं 3 मुलं झाले, मला खरं मुलगी पाहिजे होती, पण 3 मुलं झाले. चौथ्यानी मुलगी झाली तेव्हा मग मी थांबले, कारण मला मुलीची जास्त अपेक्षा होती. एवढा मॅडम खडतर प्रवास होता तरी मला मुलगी पाहिजे होती आणि झाली मला चौथ्यानी मुलगी, तेव्हा मी थांबले. 7 दिवसाच्या बाळा शेतात पाठीची बांधायचे, आणायचे, गवताचं वजन डोक्यावर आणि कंटिन्यू सकाळपासून संध्याकाळपासून काम करायचं. आता करील का हो कोणी मॅडम, करील का आता कोणी? 7 दिवसापासून काम करील का शेतात? आणि बाळ संध्याकाळची जन्मलं तर सकाळची उठून शेणाची पाटी, 3-3 हांड्यांनी पाणी, भांडे सगळं काम केलं मी. मग त्या टायमाला कुठे होते डॉक्टर, कुठे होते दवाखाने? कधी थकवा नाही आला, कधी गोळी नाही, कधी औषध नाही, कधी काही नाही. आणि नंतर माझ्याच घरामध्ये माझे मुलं करते झाले, माझ्या घरामध्ये सुविधा झाल्या. माझा मोठा मुलग्यानं 10वीची शाळा सोडली तेव्हा मला शेतात काहीतरी, समाजात काहीतरी करता आलं. मी बचत गट तयार केले, त्याच्यातही मला अडचणी आल्या, कारण मी शिकलेली नाही ना, मला हिशेब येत नाही. जेव्हा माझा मुल एक 10वी शिकेला होता, त्याला म्हणलं लिखाण काम करून दे तू, मी सगळं काम करते. जेव्हा त्यांना लिखाण काम करून दिलं तेव्हा बचत गट सुरळीत चालली. तर आज परत आता 50 वर्षाचा बचत गट झालाय जवळजवळ. आणि हे काम करत असताना मी गावठी खाण्याचा, हायब्रेड खाण्याचा, केमिकल खतांचा, औषधांचा मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेतला, स्वतःच्या शेतात घेतला. का माझ्या घरामध्ये माझे मुलं करते झाले भरपूर सुविधा होत चालल्या, पण शेतामध्ये मुलं जे खत तिसरा हायब्रेड पिकं करू लागले, केमिकल खतं आणू लागले, औषधं आणू लागले, आणि पिकू लागले, ते खाणं घरात येऊ लागलं. जेव्हा हायब्रेड खाणं घरात आलं, केमिकल खत औषधांचं, तेव्हाच माझ्या घरामध्ये आजार सुरू झाले. मला 10 किलोमीटर 20 किलोमीटर पाठीची बांधायचं आणि दवाखान्यात जायचं, कारण रस्ते नव्हते आमच्या गावाला. मग मी दवाखान्यात जाता जाता एक दिवस विचार आला डोक्यात, घरात आजार नव्हते, हे येतात कुठून? मी दुसऱ्या दिवशी माझ्या शेतीमध्ये फिरले आणि एका आंब्याच्या झाडाखाली बांधव बसले. तिथे मी विचार केला का आपल्या शेतीत आपण पहिलं कोणतं बी पेरीत होतो, आता कोणतं पेरतोय, पहिले कोणते पिकं होते, आता कोणते पिकं घेतोय. पहिले शेतीला रासायनिक खतं औषधं नव्हते, पण आता किती प्रकारचे खतं देतोय, पीक किती प्रकारचे औषधं देतोय. हा मी माझ्या घरामध्ये बांधव बसून विचार केला आणि तिथं माझ्या लक्षात आलं, या केमिकल खतांमुळं आणि औषधांमुळं घरात आजार सुरू झाले. मी माझ्या घरातलं बंद करायला लागले, पण मला घरातून खूप मोठा विरोध झाला. लहान मोठीची वाईट वाईट बोलू लागले, त्याचा मला खूप राग आला. मी 8 दिवस गप्प बसले, आजपासून मी घरात काहीच बघणार नाही. परिणाम असा घडला का 8 दिवसाच्या आत माझा नातू आजारी झाला आणि तो त्याच्या आईवडिलांनी खेडेगावात नेला 2 दिवस, तिथून अकोल्यात 5 दिवस ॲडमिट, संगमनेरला 2 दिवस, नाशिकला नेला 3, नाशिकला पाठवला. आणि मला खूप राग आला होता, मी त्याला बघायला सुद्धा गेले नाही. पण नाशिकला नेलो, मी बघायला गेले तर त्याची जगायची शक्यता दिसत नव्हती आणि पैसा जवळ नव्हता. नाशिकमध्ये 2 दिवस राहून तो मुंबईला पाठवला. एकच मंगळसूत्र होतं लग्नाचं गळ्यामध्ये, ते नाशिकमध्ये मोरलं, तिथून मुंबईला नेलं. मुंबईला नेलं, मला नातेवाईकांनी काही बाहेरच्या लोकांनी केली मदत, गावच्या लोकांनी केली पैशाला, पण 1.5 महिना दवाखान्यात होतं, 1.5 लाख रुपये लागले. हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं. पण मला पिकाची शेती गहाण ठेवावं लागली, आवताचे बैल वपल्या गेले, दुधाच्या म्हशी वपल्या गेल्या. आणि मग तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं करायला लागलं. मी सगळं सेंद्रिय पिकू लागलं, काही बी माझ्या होतं, काही मी गोळा केलं आणि सेंद्रिय पद्धतीनं गेलं. हळूहळू माझ्या घरातले आजार मला कमी दिसू लागले. मी नातेवाईकांना सांगायचे, बचत गटाला सांगायचे, पण मला वेडीच म्हणायचं, चांगलं कोणी नाही म्हणलं. त्याच्यानंतर हे काम करताना बाईप संस्था तिथं आली आणि मी बी निवडीत होते लावायला जायला, तेवढे त्या साहेबांनी पाहिलं बाईपच्या, त्यांनी माझी विचारपूस केली. मी एक हा अनुभव त्यांना सांगितला, ते म्हणा एवढं ज्ञान आहे मावशी का तर हे जगासमोर न्या पाहिजे. आणि त्यांनी मला ह्या कामामध्ये मदत करून आज सगळ्या जगात काम गेले. तर हे काम प्रत्येक काम प्रत्येक हे बी माझ्या शेतामध्ये, आपण म्हणतो गावठीला पीक नाही, एका काडीपासून किती फुटवा होतं, एका बीपासून किती बी तयार होतंय, एका दाण्यापासून किती दाणे तयार होते, हे मी स्वतःच्या शेतात करून दाखवलं. बचत गटांना आणि शेतकरी गटांना. मग तिथून पुढं मला बाईपची खूप मोठी मदत भेटली आणि त्या बाईपच्या मदतीनं गावोगाव काम सुरू झालं. बचत गटामधून केलं, ठिकठिकाणी प्रदक्षिणा लावू लागले आणि त्याच्यापासून आता काम हे खूप मोठं झालं आहे. माझं निमं शेत, मी अख्खं शेत हे बियाचं करते. आता त्याच्यामध्ये मी 12 वर्षे एका झोपडीमध्ये काम केलं, 12 वर्षे. मला नंतर त्या कामाचा खूप कमीपणा येऊ लागला, कारण 4 पाहुणे येऊ लागले, त्यांना बसायला जागा नव्हती. कॉलेजचे मुलं येऊ लागले, त्यांना पण उभं राहून बी पाहता येत नव्हतं, लाईट पण नव्हती. आणि या पुण्यातच पुरस्कारला आले होते. आणि असं बोलता बोलता लोक लय मन व्यक्त करीत व पुरस्काराचं मला किती भेटलेत म्हणले हे सांगता नाही येणार, पण यांना ठेवायला जागाच नाही म्हणले, हे फुटून आणि फेकूनही देते मी. आणि खरंच मी लय पुरस्कार फेकले, कारण ठेवायला जागा नाही, असे भीती कुठंतरी ठेवलं दिलं उंदरांनी खाली मांजरांनी लोटून फुटलं का दिलं फेकून, हाच प्रकार होता. आणि मग एवढं म्हणू चंद्रकांत हे पुरस्कारांनी का माझं पोट नाही भरायचं, म्हणलं मी तर समाजासाठी काम सुरू केलंय, हे म्हणतं करू मदत, ते म्हणतं करू मदत, कोणी नाही करीत. त्या ठिकाणी चंद्रकांत दादा होता, त्यांनी मला ताई मी एक घरण बीज बँका बांधू देतो, पण हे काम खूप चांगले, हे काम बंद नको करू. त्यांनी मला 1 महिन्यामध्ये मोठं घर बांधून दिले. आता किती पाहुणे आले मला बी ठेवता येतं, ते पुरस्कार ठेवता येतं. एक एक दोन दोन तीन तीन लक्झऱ्या भरून मुलं येतात, ते मुलं पण तिथे बी दाखवता येतं. आणि सगळी शेती मी ही बियाची करते. तेव्हापासून माझ्या त्यांनी एक बहिणीचं नातं लावलं, तेव्हापासून माझ्या घरामध्ये सगळं काही बियाचं बनतं. बियाच्या रांगोळ्या बनवतात, बियाचं आकाशकंदील बियाचा बनवतो दिवाळीला, रक्षाबंधनला लाख्या पण बियाच्या बनवतात. आणि त्या बियाच्याच लाख्या मी तेव्हापासून चंद्रकांत दादाला पाठवते. त्या बिया माझ्या कुटुंबामध्ये माझ्या सगळ्या बियाच्या लाख्या, त्या बियाच्या लाखीचं असं वैशिष्ट्य, हातात बांधायची तोर बांधायची. आपण किती भारी लाखी घेतली ना आपल्या भावाला, तो बांधितो कधीतरी फेकूनच देतो. पण ती लाखी 4-5 बियाची लाखी बनवायची, हातात बांधायची, बांधायची तोपर्यंत बांधायची, ते बी कुठंतरी लावायचं, त्या बियाचा येल वाढेल, त्या बियाचं आयुष्य वाढेल, तसं लाखी बांधणारचं सुद्धा आयुष्य वाढेल. ही संकल्प करून आता माझ्याबरोबर मी काही कॉलेजमध्ये सांगते, बरेच मुलं पण मुली पण आता त्या बियाच्या राख्या बनवत्यात आणि बनवल्याच पाहिजे. हे काम मी एकट्या रायबाईंना निकाल दुर्गम भाग आहे माझा. आता तर रस्ते झाले, पहिले रस्ते नव्हते, पण मी म्हणते हे काम गावागावामध्ये सुरू झालं पाहिजे. नोकरीसाठी लोक काम करतात, पैशासाठी करतात, पण हा घराघरामध्ये कॅन्सल झालाय. का कुपोषित बाळ जन्माला येऊ लागले, का आपल्या मुलीचं शिदीर होऊ लागलं, पूर्वी नव्हतं आता का होतं? मग आपण काय खावं काय ठेव हे आज आपल्याला कळत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये कामं करतात. माझ्या हाताने जिथं गेले तिथं 50, 100, 200 पुरस्कार मी माझ्या हाताने देते.
पण आरोग्याचं काम कोणी करीत नाही. अजून आरोग्याचं काम तर मला वाटतं ह्या क्षेत्रामध्ये सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे, आरोग्याचं काम केलं पाहिजे. आणि आपण बाकी शेतकऱ्यांनी खरं मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे. शेतकऱ्यांनी दोन पैसे तुम्ही जास्त घ्या पण चांगलं पिकवा आणि चांगलं आता पण काही शेतकरी आता स्वतःपुरतं चांगलं पिकितात, पण हे असं बाजारामध्ये जे आहे ते आहेच नाही का. मग सगळ्यांचं जर आरोग्य प्रत्येक गावात, मी म्हणते प्रत्येक गावात एक एक रायबाई तयार झाली पाहिजे, प्रत्येक गावात हे काम सुरू झालं पाहिजे. आणि हे गावरान बेणं हे प्रत्येकाच्या बांधापासून गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या शेतात पिकलं पाहिजे. शहरामध्ये जे लोक आहेत ते मी सांगते, माझा कुठला अभ्यास नाही आहे, मी शाळा नाही शिकले, पण मी पूर्ण निसर्गाची शाळा शिकले आणि ह्या काळ्या मातीचं नातं जोडलं म्हणून या समाजापासून आज बोलते मी. आपण शाळा असती मोठी, काही संस्था असती, तिथे जागा भरपूर असती, तिथे गेट असती, तिथे फुलाचे झाडं लावल्या जातात, तिथे सोशे झाडं लावल्या जातात, त्याच्यातून थोडा भाजीपाला लावा ना, येलवर्गी लावा ना, मुलांना सुद्धा माहिती होईल आणि खायला चांगलं भेटेल. काही ठिकाणी काही शाळे माझ्याकडून बी नेले ते मुलं पिकवतात, लावतात आणि तोडून खातात. आजी तुमच्याकडून बी आणलंय ना ते आम्ही पिकवलं, पण त्याची भाजीची चव वेगळी आणि हे बाजारातून आणलेली चव वेगळी. मी सांगते ह्या कामामध्ये मला कृषी खात्याने विरोध केला, कंपनीवाल्यांनी केला, दुकानावाल्यांनी केला, मी खंबीरपणे उभी राहिले, कधी ना कधी तुम्हाला इकडंच वळावं लागेल. आणि आता कृषी केंद्र मला बोलितात, कृषी खात्याचे काही कार्यक्रम असला तिथं मला बोलितात, ते कृषी सेवक माझ्याकडे येतात. आता डॉक्टर सुद्धा येऊ लागले माझ्याकडं, आयुर्वेदिक डॉक्टर, आयुर्वेदिक औषधं. आपण हा जंगल सुद्धा पार उद्ध्वस्त करीत चालले, रानभाज्या सुद्धा ठेवल्या नाही. ह्या रानभाज्यांवर काम केलं पाहिजे कोणी, या रानभाज्यांचं संवर्धन केलं पाहिजे. एक एक रानभाजी, एक एक औषधी वनस्पती आहे, ती आपल्याला खायला भेटत नाही आणि शेतकऱ्यांनी ती ठेवलीच नाही, तिच्यावर तणनाशक मारून मारून ती काही ठेवलीच नाही. मग इथून पुढं आपल्या बाळाला मी तर म्हणते प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे, प्रत्येकाची विषमुक्त निदान भाजी तरी डब्याला आली पाहिजे. आपण पैसे देऊन विष घेतोय, आपण खातोय आणि कुठंतरी आजाराला बळी पडतोय. हे शोधा. आपले मागचे माणसं 105 वर्ष 107 वर्ष जगत होते ना, आता 50 ते 60 वर्ष येते नाही. कुठून आलाय हा अटक आजार? याच्यावर कोणी विचारच करीत नाही. खरं विचार हा केला पाहिजे. आणि एक कुटुंबाची भाजी मॅडम कुंडीमध्ये बनवता येते, कुंडीत येते. 2 वांग्याची झाडं लावा, 2 मिरचीची झाडं लावा, तिची आपल्याला तोडून भाजी करता येते. 2 पालकचे लावा, थोडीशी मेथी लावा. पण आपल्याला आता पैसा झाला जास्त, नाही का? आणि आपल्याला काम करायची सवय गेली मोडून. पण जेवढं काम करशाल ना तेवढं आपलं शरीर चांगलं राहील आणि जेवढं विषमुक्त खाशाल ना तेवढं चांगलं राहील. मग मी म्हणते तुम्ही 10 भाज्या खाता तर त्याच्याला 2च भाज्या खाणे तर एकच खा, पण स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवा. आता याच्यासाठी माझं कुठलं शिक्षण नाही, पण प्रत्येक गावामध्ये एक दिवस बोलितात, प्रत्येक गावात एक दिवस बोलतात. आणि आता सगळे इकडं महिला येतात, ताई तुमचं काम लय मोठं, तुमचं काम लय मोठं, अजून खूप छोटं काम आहे. ज्या दिवशी प्रत्येकाचं ताट विषमुक्त होईल ना त्या दिवशी माझ्या मनाला मी म्हणेल का माझं काम खूप मोठं झालं म्हणून. आणि हे काम मी पैशासाठी केलं नाही, मी नावासाठी केलं नाही, मी ह्या पुरस्कारांसाठी सुद्धा केलं नाही. मी फक्त समाजाच्या समाजसेवा केली आणि ह्या समाजाच्या बालगोपाळाच्या आरोग्यासाठी काम केलंय मी. आणि आज जरी मी नावाना मोठी, पैशाने मोठी नाही आहे, पैशाने आहे तसे एवढा दुर्गम भाग आहे. आता माझ्या गावाला प्यायला पाणी नाही आहे, पाऊस धड धड पडतो आणि सगळा वाहून जातो, पण आज पाणी नाही आहे प्यायला. आणि त्याच्यामध्ये मला मदत फक्त चंद्रकांत दादांनी केली, इतर अजून कोशी मदत नाही. आजकाल मी कुठे बोलून जाते, पैशा का पैसा वळतो, पुढारी का पुढारी वळतो, पण गरिबाचा विषय नाही आहे अजून. आणि मी जे कोणाकडे काय हे केलं तर मी समाजासाठीच करणार, मी स्वतःसाठी काम कधीच नाही करणार. आज नावाने मोठी आहे, उद्या पैशाने मोठी झाले तरी हे मातीचे पाय माझे मातीवरच राहणार आणि ही समाजाची सेवा मी करीतच राहणार. लोकांचा एकलाही गैरसमज होतो, तिला आले भरपूर लोक येतात. तेव्हा मी अशी ही आज चांगली साडी घालेले, तेव्हा अशी जुनी पाणी घालते काम करताना. मग मी शहाक मारली का शेतामध्ये येते, लोकांना दाखवते बँकेमध्ये, तरी लोक म्हणते घ्या ना त्या मॅडमला बोलून, हो मावशी त्या मॅडमला बोलून घ्या. मी म्हणते बाबा ती मॅडम मला कुठंतरी शोधावा लागेल. मग खरंच तुम्ही येत का, खरंच तुम्ही येत का? म्हणले खरंच मीच आहे. आता आपण मातीतीलच माणूस आहे, मग ते मातीतच राहणार आहे ना. आणि हे पुरस्कार एवढे आता एक एक घर भरले, आता दुसऱ्या घरामध्ये सुरुवाती केली पुरस्कार ठेवायला. पण ते पुरस्कार आज मी म्हणते माझे नाही आहेत, ते पुरस्कार ह्या काळ्या मातीचे, माझ्या बियाचे आणि माझ्या शेतकरी बंधूचे. मी स्वतःला कधीच नाही म्हणणार का एवढे पुरस्कार मला भेटले. आणि माझं भूषण मी कधी सांगणार नाही, पण माझ्या कामाचं भूषण मी सांगते का प्रत्येकाने सेंद्रिय शेती पिकवली पाहिजे आणि प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. याच्यामध्ये एखादा शब्द जर माझ्याकडून वाईट गेला असेल तर तो मला माफ करा आणि चांगला असेल तो नक्कीच घ्या. आता लोक फोटो काढाय बरेच दावत्यात, मी म्हणते माझे फोटो नका घेऊ, पण माझे विचार बाकी घराघरामध्ये घ्या. एखादा शब्द गेला असेल वाईट तर तो मला माफ करा. एवढे बोलून मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि माझं भाषण थांबवते. धन्यवाद.